नाशिक मुंबई मार्गावर वाहतूक कोंडी. बाळासाहेब थोरातांनी केली अधिवेशनात पोलखोल. सरकारचे आश्वासन हवेतच विरल्याचा आरोप. चे कामगार सेना जिल्हाध्यक्षावर गोळीबार. चंद्रपुरातील गजबजलेल्या रघुवंशी कॉम्प्लेक्समधील घटना. पाठीत गोळी लागल्याने जीव वाचला. हेमंत सोरेन आज पाच वाजता शपथ घेणार. तिसऱ्यांदा झारखंडचे मुख्यमंत्री होणार. चंपाई सोरेन यांनी काल दिला राजीनामा. महायुतीच्या तिन्ही पक्षात श्रेयवादाची लढाई, म्हणून अजितदादांना व्हिडिओ करावा लागला असेल, शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांचा टोला. रोहित पाटील विधानसभा निवडणूक लढवणार. आर आर पाटील यांचा वारसा चालवणार का? शरद पवारांकडे बोट दाखवत दिले संकेत. गुणरत्न सदावर्ते आणि त्यांच्या पत्नीने कोट्यवधी लाटले. एस टी बँकेत भ्रष्टाचार केल्याचा ठपका. अटकेसाठी एस टी कामगार संघटनेचे आंदोलन. केरळात मेंदू खाणाऱ्या अमिबामुळे अल्पवयीन मुलाचा मृत्यू. तलावात अंघोळ करताना नाकातून आत शिरला होता. तीन महिन्यात मृत्यूची तिसरी घटना. सत्संगात एकशे तेवीस जणांचा मृत्यू. सूरजपाल बाबांचे गावकरी काय म्हणाले? अटकेच्या भीतीने कुटुंब बेपत्ता. आश्रमाबाहेर गणवेशधारी सेवक तैनात. वसंत मोरे वंचितची साथ सोडणार. उद्धव ठाकरेंची घेतली भेट. म्हणाले, नऊ जुलै रोजी मागचा पक्षप्रवेश सोहळा. अंबादास दानवे उद्यापासून सभागृहात दिसणार. शिवीगाळ केल्याप्रकरणी दिलगिरी व्यक्त केल्यामुळे निलंबनाचा कालावधी पाच वरून तीन दिवसांवर. विधिमंडळात होणार मुंबईकर खेळाडूंचा सन्मान. शर्मा, सूर्यकुमार, जयस्वाल, दुबेला निमंत्रण. अध्यक्षांनी मान्य केली शिंदेंच्या आमदाराची मागणी. मुंबई अदानींच्या खिशात घालण्याचा डाव. धारावी पुनर्विकासावरून आदित्य ठाकरेंचा हल्ला. अदानी हे सरकारचे मालक असल्याचा आरोप. ससून रुग्णालयाच्या कारभारावरून सभागृहात वादंग. विरोधी पक्षाच्या आमदारांनी काढले वाभाडे. आमदार धंगेकर, वडेट्टीवार, कदम आक्रमक. ललित पाटील प्रकरणी दोन पोलिसांची हकालपट्टी. शासकीय सेवेतून काढले. ललित पळून गेल्याची माहिती तीन तास उशिराने दिली होती. चोर असल्याच्या संशयावरून बेदम मारहाण. पंचवीस वर्षीय तरुणाचा मृत्यू. नगर तालुक्यातील घटना.
प्रज्ञा सातव यांच्या उमेदवारीला विरोध, काँग्रेस नेत्याचा सरचिटणीसपदाचा राजीनामा, ठाकरे गटाच्या खासदारांनीही केली होती तक्रार. नवाब मलिक सोबत आहेत की नाही, देवेंद्र फडणवीसांनीच खुलासा करावा, विजय वडेट्टीवार यांच्याकडून कोंडीत पकडण्याचा प्रयत्न. हैदराबादमध्ये कारमध्ये महिलेवर सामूहिक बलात्कार, सहकाऱ्यांनी गुंगीचे औषध पाजून चार तास केले अत्याचार, त्यानंतर हॉटेलबाहेर सोडले. मुख्यमंत्र्यांच्या आदेशाला पाच पैशाचीही किंमत नाही का? भाजप आमदार गणेश नाईक यांच्याकडून भर सभागृहात सरकारला घरचा आहेर. काँग्रेस नेते सुनील केदार यांना मोठा धक्का, उच्च न्यायालयाने याचिका फेटाळली, राजकीय भविष्याबद्दल प्रश्नचिन्ह.